हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे अडीच. जस्ट आत्ता आवरलेलं आहे. तुम्हाला न सांगता आम्ही गावाला गेलो होतो, मामाच्या गावी गेलो होतो आम्ही न सांगता. इकडे बघू शकता. अय्यो, सोड की, सोड. हे असं असतंय आमच्या घरी रोज रोजच असतंय. रोज याचा मार खाऊन घ्यायचा मी. का बरं, का मारतोयस मला तू? हा, का मारतोय? हा आगाव. खरं तर आमचं अचानकच जायचं ठरलं. आम्ही काय आधी ठरवलं नव्हतं जायचं म्हणून, पण म्हणलं यांना जाऊया चला, रविवार आहे आणि सुट्टी पण आहे, म्हणलं जाऊया. आणि तिथे गेल्यावरती मग ठरलं आमचं दोन तीन दिवस राहूया म्हणून. मग दोन तीन दिवस राहिलो आदिराजसाठी, जस्ट फॉर the change म्हणून आदिराज बाबूसाठी दोन तीन दिवस राहिलो. पण हा काय नीट तिथं राहिलेला नाही आहे. येताना सगळ्यांच्याकडे चालला होता हात काढून काढून मला घ्या. पण ज्या दिवशी गेलो तेव्हा पण तो कोणाकडेच गेला नाही, फक्त तोच घेऊन बस, मलाच घेऊन बसायला लावत होता तो. आणि दुसरं काम होतं म्हणजे त्याच्या कानातलं जे त्याच्या मम्मीने बड्डेला केलं होतं त्याला, ते कानातलं त्याला घालायचे होते. मी तर आधी दाखवलेलं इकडच्या सोनाराकडे आम्ही घालण्यासाठी, पण ते काय बोलले त्याचं होल अजून लहान आहे, तुम्ही तर आत्ता घातलं तर त्याला जखम वगैरे होण्याची शक्यता आहे, तर तुम्ही आत्ता काही घालू नका, थोड्या दिवसांनी घाला. म्हणून म्हणलं आत्ता बघूया घालून. तिथे घेऊन गेलो होतो, जिथे घेतलं होतं तिथे घेऊन गेलो तर घातलेलं आहे. तुम्हाला आदिराजचं कानातलं दाखवते मी. यायचं मी बोलत तर यायचं नाही त्याला, त्याचं नुसतं टीव्हीत लक्ष आहे. ये इकडं आदिराज, आदिराज ये इथं, माझ्याकडे ये इथं, या बेशा. बघू शकता. ओ कानातलं दाखवा की थांबते ढिशिक. नाही दाखवत आहे, <laughs> नाही दाखवत आहे, नाही दाखवत आहे. मला एवढं सोड, मला काय घेऊन बसू नको. आदिराजला ना जसं चालायला यायला लागलंय तसं त्याला अंगावरती अजिबात आवडेल झालं, नुसतं असं खाली घ्यायला पाहिजे. पण तिथं निघायला गेल्यावरती काय झालं होतं काय माहीत, नुसतं तोच घेऊन बस म्हणत होता, कुणाकडे गेला नाही काय नाही. मग यांना म्हणलं राहू दे बाबा, आदिराज काय नीट राहत नाही, आपण जाऊया म्हणलं, म्हणून आलेलो आहोत आम्ही. तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या मी आज शुभेच्छा देते, कारण काल तिकडून इकडे यायला मला खूप वेळ झाला आणि गाडीवरनं प्रवास केल्यामुळं खरं सांगतो खूप पाय वगैरे लय दुखत होते. आदर्श बाबूला घेऊन अवघडल्यासारखं झालं होतं गाडीवरती, आणि एवढा लांबचा प्रवास टू व्हीलरवरनं म्हणलं नको वाटत होतं मला, पण ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही टू व्हीलरवरनं गेलो. आणि असं काहीतरी झालं, पाय दुखायला लागले काल खूप. मग काल पूर्ण काय म्हणतात दिवस आराम केला, काहीच नाही. कालपासूनच काय म्हणतात हे करायचं होतं पण नाही, काल आराम घेतला. आणि आज आज पण आमची कामं आत्ता आवरलेत, हळूहळू हळू आदिराज बाबाला आवरत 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 सगळी कामं आवरलेली आहेत. आदिराज इथं बघू शकता टी व्ही लावत, नुसतं टी व्ही बघायला पाहिजे या पोराला, नुसती टी व्ही बघायला पाहिजे, हे की नाही अदो?
मधू जसं तिथं करताय तसं यायला करायला पाहिजे. गोल गोल काय फिरतोय, काय काय करतोय, काय नवीनच चालू केलंय आता तर. गरमी खूप आहे, खूप गरम होतंय खरंच. आता जायचं एका ठिकाणी, एक्सचेंज ऑफर करायला जायचं आहे, एक्सचेंज करायचं आहे एका ठिकाणी. आदर्श पप्पांना आदर्शला बन्यान घेऊन या म्हणून सांगितलेलं मी. तुम्हाला दाखवते मी कोणत्या साईजचं आणलं ते. हे बघू शकता, एवढी मोठी बन्यान आदर्शला बसणार आहे का? त्याचे हात बघा केवढे मोठे मोठे आहेत, एवढे मोठे आणून ठेवलेत. आता हे एक्सचेंज करायचं यायला पाहिजे. मला म्हणले होते ठेव तसंच बदलून आणूया. आता कधी मुहूर्त लागतोय काय माहित नाही, कारण ह्यांनी जाऊया जाऊया म्हणत आम्ही काय जात नाही, ते असेच पडून राहणार असं वाटायला. एक आणि दोन आणले त्यांनी, एकाला दोन घेऊन आले चांगले. आणि त्या पॅन्टी पण आणल्या होत्या त्या पण त्याला एवढ्या मोठ्या आणलेत की काही सांगूच नका. मी सांगितलेलं त्यांना कुठून आणायला जाऊन काहीतरी वेगळंच काम करून आलेलं आहे, असं असतंय. हळूहळू बसत बसत सगळी कामं करायची. आज वेळ माझा कशात गेला तुम्हाला दाखवते. मी तर नव्हतो, मग देवपूजा आमच्याशिवाय कोणीच करत नाही आहे. सो म्हणलं आज पहिला ते केलेलं आहे, गुरुवार पण होता म्हणून म्हणलं आज जाऊ दे, पहिला देवपूजा करून घेऊया. म्हणून सगळं सोडलं आहे बघा आज घरातलं, आणि देवपूजा केलेली होती आधी. त्यानंतर ना थोडा मी महादेवाच्या मंदिरात गेलो होतो, तिथून जाऊन आलेलो आहोत दर्शन घेऊन, कारण काल आम्हाला वेळच नाही भेटला, म्हणून म्हणलं आज जाऊया. देवपूजेला खरं तर आज लय वेळ गेला होता माझा, कारण आधी झोपलेलं त्यामुळे हळूहळू हळू आवाजात करायचं होतं. सो म्हणलं जेवढं होईल तेवढं होईल. आणि उन्हाचं कसं माहिती आहे, एकदम काम केलं की थकायला होतं, म्हणून म्हणलं हळूहळू हळू करा येईल, जेवढं होतं तेवढं करायचं, जास्तीचं काय वर्कलोड करून घ्यायचं नाही. उन्हाळ्यात हाच आहे, पण उन्हाळा काय म्हणतात कडक ऊन पडले बाहेर, एवढं गरम होते ना, भयानक गरम व्हायला चालू झालं अजून. खरं तर उन्हाळा तसं म्हणायला गेलं तर पडायचं, मे महिना यायचा आहे, तरी पण बाहेर खूप गरम म्हणजे खूप गरम होतंय, सांगू शकत नाही. आत्ता गाडीवरनं गेलो होतो तरी पण खूप गरम होत होतं. कधी एकदा घरी येईन आणि फॅन खाली बसेन असं झालं होतं. पाणी तर भरपूर प्यावंसं वाटतंय, थंड वाठातलंच पाणी पितो, फ्रीजमधलं पाणी सध्या तरी आम्ही अवॉइड केलेलं आहे, वाठातलं पाणी पितो. काय काय भेटलं माझ्या केसातल्या पोरांना असं काय किती पण आवरून बस आणि काय पण कराय, पोरगांना सगळे हालत खराब करून टाकते. पोरांच्या नादात सगळी वाट लागलेली आहे असं म्हणायला लागेल. स्वतःकडे वेळ नाही आहे तेवढा वेळ देण्यासाठी. झालं अय्यो.
खरंच असं चालू असतं दिवसभर आमचं, असं चालू असते दिवसभर, काय खरं नाही. बघूया आपण एक नवीन सिरीज चालू करायचा एक प्रयत्न करणार आहे. वाळवणीचे पदार्थ किंवा वाळवणीचे जे आपण सांडगे पापड करतो ते करणार आहे. आजपासून तर काही नाही, कारण आज खूप जास्त काम झालं होतं, वर्कलोड खूप होतं. सो उद्यापासून मी तुम्हाला नक्की दाखवेन, कारण उद्या उपवास असल्यामुळे जास्त एवढं काही काम नसणार आहे. उद्यापासून मी तुम्हाला नक्की दाखवेन. एक दिवस आपण सालपापड करू, एक दिवस पोह्याचे सांडगे करू, रव्याचे करू, असं एक एक दिवस मी तुम्हाला सगळं करून दाखवेन. वाळवणीचे जे आपले पदार्थ असतात ते नक्कीच तुम्हाला मी करून दाखवून एक नवीन सिरीज आपण चालू करूया. आपण उद्या जमलं तर पोह्यांचं करूया. एकदम सोपी पद्धत आहे जी मम्मीने केली होती, तीच तुम्हाला मी दाखवणार आहे, तीच फॉलो करणार आहे. जसं मम्मी करते तसंच आपण उद्या करूया. चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. आज तुम्हाला बाकीचं काही दाखवलेलं नाही आहे, आमचं काम वगैरे किंवा आता ब्लॉगचं दुसरं काहीच दाखवलेलं नाही आहे. आवडलेलं त्यामुळे मी तुम्हाला काहीच दाखवू शकलेलं नाही आहे. व्हिडिओचा एंड इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो. स्वामी तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही ईश्वर चरणी महादेवाचरणी प्रार्थना असेल आजची. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.